यात्रेनिमित्त शिवसेना शिंदे गटातर्फे आयोजित महाआरोग्य शिबिरात सुमारे 18 जणांची तपासणी करण्यात आली.
श्री सिद्धरामेश्वरांच्या दर्शनासाठी गड्डा यात्रेत आलेल्या नागरिकांनी महाआरोग्य शिबिरास भेट देऊन आरोग्य तपासणी करण्यालाही प्राधान्य दिले. ग्रामीण भागातून आलेल्या नागरिकांची इथं शिबिरात दिवसभर गर्दी दिसून येते. सध्या थंडी, ताप, सर्दी, खोकल्याची साथ सुरू आहे. त्यामुळं त्या आजारांच्याच सर्वाधिक रुग्णांवर शिबिरात उपचार सुरू आहेत. त्याचबरोबर डोळ्यांची तपासणी देखील मोठ्या प्रमाणात होत आहे. तपासणी झाल्यानंतर तात्काळ जागेवरच चष्मा देखील उपलब्ध करून दिला जात असल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. सिद्धेश्वर यात्रेनिमित्त शिवसेनेच्या वतीनं होम मैदानावर 3 दिवसांचं महाआरोग्य शिबिर भरवलंय. या शिबिराला सोलापूर शहर जिल्ह्यातील नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय. 3 दिवसात तब्बल 17,965 लोकांची आरोग्य तपासणी झाल्याचं जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी सांगितलं.
रामेश्वराच्या यात्रेनिमित्त सोलापूर शिवसेनेच्या वतीनं भव्य असं आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. आज या शिबिराचा तिसरा दिवस आहे. सलग 3 दिवस झालं रुग्णसेवा मोठ्या प्रमाणात इथं डॉक्टर्स असतील, वर्क असतील, त्यांच्या माध्यमातून होत असताना खरंच मनाला खूप आनंद होतो की 30-35 हजारपेक्षा जास्त रुग्ण या शिबिराच्या माध्यमातून तपासण्यात आलेले आहेत. रुग्णांना जागेवर डोळे तपासले की लगेच तिथे चष्मे, ज्यांचे ऑपरेशन निघाले त्यांना मार्गदर्शन करून ऑपरेशनासाठी त्यांची तयारी करून घेणं, या सगळ्या गोष्टी ज्या सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून या शिबिरामध्ये केल्या जातात. राज्याचे मुख्यमंत्री सातत्यानं सांगत असतात की हे सरकार जे आहे ते सर्वसामान्यांचं सरकार आहे, कष्टकरी सर्वसामान्य माणसाचं सरकार आहे. त्याचाच भाग म्हणून हे शिबिर सर्वसामान्य माणसाला देण्याकरता आमचे आधारस्तंभ शिवसेनेचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत सरांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये शिबिर चालू आहे.